Audio Jungle. Audio Jungle.
हिंदुस्तान फिड्स कंपनीकडून सुकेवाडीमधील शुक्लेश्वर विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी येथील शुक्लेश्वर विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकेवाडी येथे आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता अग्नेश्वर दूध उत्पादक संस्था सुकेवाडी, चेअरमन शांताराम सातपुते, व्हाईस चेअरमन छबुराव कुटे, शुक्लेश्वर दूध संस्था बाळासाहेब दत्तू सातपुते, रामनाथ कुटे, श्रमिक दूध संकलन केंद्र बाबासाहेब सातपुते, मैत्री दूध संकलन केंद्र गंगाधर साळवे, गोपालकृष्ण दूध संकलन केंद्र सोमनाथ निकम, सावित्री दूध संकलन केंद्र वैभव कुटे, लक्ष्मण माता दूध संकलन केंद्र सुकेवाडी यांच्या मागणीस्तव हिंदुस्तान फीड कंपनी श्रीरामपूर यांच्या CSR योजनेअंतर्गत एक वही त्यांच्या शिक्षणासाठी, एक वही तिच्या भविष्यासाठी या उपक्रमाअंतर्गत सर्वच विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर रवींद्र पवार, हिंदुस्तान फीड्स कंपनीचे प्रतिनिधी सचिन आदिक हे हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अग्नेश्वर दूध संस्थेचे मॅनेजर अशोक सहाने यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व सर्व उत्पादक शेतकरी, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, सर्व सामाजिक क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, सुकेवाडी खांजापूर गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मोफत वह्या मिळाल्या याबद्दल विद्यार्थ्यांनी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे आभार मानले आहेत. वह्या मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. यावेळी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर रवींद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. लोकसंवाद न्यूजचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहू.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये एका सुंदर कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचं निमित्त असं आहे, हिंदुस्तान फीड्स. आपण जवळजवळ सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहोत. प्रत्येकाने आपल्या घरी हे नाव पाहिलेलं आहे. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या यांच्यासाठी वापरलं जाणारं जे खाद्य आहे, ते खाद्य हिंदुस्तान फीड्स हे आपल्या जवळजवळ प्रत्येकाच्या घरी येत आहे. आणि या कंपनीनं त्याचबरोबर सुकेवाडी आणि खांजापूर गावातील जेवढ्या दूध उत्पादक संस्था आहेत, या सर्व संस्था आणि हिंदुस्तान फीड्स यांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या दोनही शाळेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्येकी दोन वह्यांचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे.
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ ज्यांनी ज्यांनी गावासाठी, शाळेसाठी अथक परिश्रम घेतले, अशा सर्वांचं मी हिंदुस्तान फीडच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद आपल्या सर्वांना देतो की आजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी या कार्यक्रमासाठी दिला. ज्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्या सर्वांच्या भेटीचा योग, दर्शनाचा योग आला, अशा गावातील सर्व सहकारी दूध उत्पादक संस्था, सर्व दूध संकलन केंद्र, ज्यामध्ये आग्नेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्था, शुक्लेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्था, श्रमिक दूध संकलन केंद्र, मैत्री दूध संकलन केंद्र, गोपालकृष्ण दूध संकलन केंद्र, सावित्री दूध संकलन केंद्र, लक्ष्मी माता दूध संकलन केंद्र या सर्व संस्थेचे चेअरमन, सचिव साहेब, संचालक साहेब, सर्व संचालक, चालक, कर्मचारी आणि सर्व दूध उत्पादक संस्थेच्या सर्व दूध उत्पादकांच्या वतीने आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या सर्वांनी ज्यांनी ज्यांनी आपल्यापर्यंत वह्या पोहोचण्यासाठी प्रयत्न केले, प्रामुख्याने आग्नेश्वर सहकारी दूध उत्पादक संस्थेचे सचिव साहेब, त्याचबरोबर श्रमिक दूध संकलन केंद्राचे संचालक, त्याचबरोबर मैत्री दूध संकलन केंद्राचे सर्व यांनी विशेष करून या ठिकाणी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या मिळाव्यात यासाठी गेले 4 महिन्यापासून प्रयत्न करत आहेत. हा जो काही प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला आज यश या ठिकाणी मिळालेलं आहे. काही कारणास्तव मागणी अर्ज बऱ्याच दिवसापासून आपण या ठिकाणी घेतलेला होता. वाटपाचा मुहूर्त काही कारणास्तव पुढे ढकलत असल्या कारणाने आज या ठिकाणी वाटपाचा जो काही मुहूर्त आहे तो लागला. परंतु ज्यांनी खरं काम केलं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि टाळी अशी झाली पाहिजे की गावात आवाज गेला पाहिजे. कमी पडली पाहिजे. कमी आला आवाज, कमी, जोरात थोडा. कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचा जो काही उद्देश आहे तो आपल्या सर्वांना मला असं वाटतं समजला असेल. त्यामुळे या ठिकाणी सर्व व्यासपीठाची परवानगी घेऊन हा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरुवात करूया. सर्वात प्रथम हा मुद्दा सर्वांनी लक्षात घ्यावा की या कार्यक्रमामध्ये कुणी भाषण करणार, कारण भाषण कोणालाही आवडत, भाषण कोणालाही आवडत नाही. बरोबर आहे मॅडम? आणि बरोबर आहे, खरंच आहे ते की भाषण कोणालाही आवडत नाही. आपण या ठिकाणी भाषण करणार नाही आहोत. आपण <clears throat> आता मुलांना आपण का आता भाषण तर करणार नाही आहे, मग आपल्याला काय का मारायचा पॅक मारतो की नाही मोबाईलला, बरोबर आहे की नाही? मग जगायचं आपल्याला जर 100 वर्ष जगायचं असेल तर आपल्याला काय राहावं लागेल, कसं राहावं लागेल? आनंदी राहावं लागेल. कसं राहावं लागेल? मग जोरात बघा, कसं राहावं लागेल? कसं राहावं लागेल? आनंदी जर राहायचं असेल तर आपल्याला काय कसं काय काय करावं लागेल? हसावं लागेल. काय करावं लागेल? बरोबर आहे की नाही? मग हात वर करा. आणि ज्याला 100 वर्ष जगायचंय त्याने जोरात हसा. हात खाली करा. 25च झालं, 25, 25च झालं. जोरात. 35, 35 झालं बरं का, 35. मराठी शाळेच्या मुलाला जास्त जगायची अशी इच्छा आहे. तिकडे काय आवाज येत नाही. हा जोरात हात वर करा. 55 झालं, 55, 75 का ते? मग हिंदुस्तान फिड्स ही कंपनी काय बनवते?
खाद्य काय बनवते? जोरात म्हणा, काय बनवते मग हिंदुस्तान काय बनवते? 1988 सालापासून, गेल्या 30 वर्षापासून हिंदुस्तान फिड्स ही कंपनी आपल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुणवत्तापूर्ण पशुखाद्य बनवण्याचं काम अविरतपणे करत आहे. आणि व्यवसाय करत असताना कुठे साहेब, नफा हा महत्त्वाचा भाग आहे. कुठलाही व्यवसाय नफ्याशिवाय सक्सेस होऊ शकत नाही. परंतु जो काही नफा आपण दरवर्षी कमवतो त्यातला काही वाटा ज्यांच्या जीवावर कंपनी उभी राहिली अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी फुल न फुलाची पाकळी त्याच्या परिवारासाठी खर्च व्हावा म्हणून गेले 30 वर्षापासून हिंदुस्तान फिड्स ही कंपनी CSR योजनेच्या अंतर्गत दरवर्षी 13.5 लाख विद्यार्थ्यांना वह्यांच्या माध्यमातून पोहोचत असते. किती लाख विद्यार्थ्यांना वह्या वाटतो आपण दरवर्षी? किती लाख? हा जो काही खर्च आहे हा केवळ आणि केवळ त्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या जीवावर कंपनी उभी राहिली आणि त्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या कुटुंबासाठी काहीतरी मदत व्हावी, काहीतरी त्याला मदत व्हावी या दृष्टिकोनातून आपण दरवर्षी वह्यांचं वाटप करत असतो. मग वह्या वाटप करत असताना मॅडम, जर आम्हाला वह्या वाटायच्या असत्या, मुलांनो, आपण खाद्य कुठून घेतो? दूध कुठं टाकतो? वह्या कुठं वाटायला पाहिजे? कुठं वाटायला पाहिजे? मॅडम, जर आम्हाला वह्या वाटायच्या असत्या तर आम्ही आमच्या पशुखाद्याच्या बॅगमध्ये वह्या टाकून देऊ शकलो असतो. गेल्या असत्या तर 100 बॅगा कुणाला, 100 वह्या कुणाला मिळाल्या असत्या? बॅगा तर कुठे साहेबांनी घेतल्या, कोणाला मिळाल्या असत्या? मग चांगलं झालं असतं ना. कारण एवढा सगळ्यांचा वेळ, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बसले, तुम्हाला अर्धा तास झाला बसून ठेवला आपण, आणि प्रत्येकाचा वह्या वाटण्याचा कार्यक्रम आपण बॅगेतून केला असता तर हा कार्यक्रम करण्याची गरज पडली. त्यामुळे वह्या वाटायच्या आहे का? वाटायच्या आहेत का? तर वह्या वाटण्याचा उद्देश हिंदुस्तान फीडचा हा आहे की दरवर्षी जर आपण MPSC UPSC जर रेकॉर्ड बघितलं तर त्यामध्ये नाव कमावणारे जे विद्यार्थी आहे, यश मिळवणारे जे विद्यार्थी आहे ते मराठी माध्यमाच्या शाळेमधून शिकून वरती आलेले आहेत. जर MPSC UPSC टॉप वनचे जे अधिकारी जर आपण बघितले तर ते सर्व मराठी माध्यमाच्या शाळेतून शिकून वरती आलेले आहेत. मग देशाचं भविष्य हे मराठी माध्यमांच्या शाळेत शिकत आहे, गावचं भविष्य मराठी माध्यमांच्या शाळेमध्ये शिकत आहे आणि त्या देशाच्या भविष्यासाठी फुल ना फुलाची पाकळी मदत व्हावी म्हणून गेल्या 30 वर्षापासून हिंदुस्तान फीड्स ही कंपनी मराठी माध्यमांची शाळा टिकावी, रुजावी यासाठी वह्यांचं वाटप करत असते. मग हिंदुस्तान फीडचा एक उद्देश आहे. हिंदुस्तान फीडच्या यात पुढील तीन वाक्यावर हिंदुस्तान फीडचा विश्वास आहे आणि ते वाक्य असे आहेत मुलांनो, जोरात आपल्याला परत म्हणायचे, लक्षात द्या, आठवण, लक्ष द्या. <clears throat> काय वाक्य आहे तीन हिंदुस्तान फीडचे व्यवसाय करत असताना? दूध काय? भरपूर भरपूर संपन्न शेतकरी. काय? संपन्न, संपन्न आणि सशक्त भारत. काय आहे? सशक्त. आता तीन वाक्य आपण हिंदुस्तान फीडचा जो काही काम आपण करतो या तीन वाक्यावर करतो. काय वाक्य आहेत? भरपूर. जरा तुम्ही जर जोरात नाही बोलले तर आपण कार्यक्रम आवरून घेऊ. भरपूर, संपन्न, संपन्न, सशक्त, सशक्त. जर उत्पादकाला भरपूर दूध मिळालं तर शेतकरी हा संपन्न होईल आणि जर महाराष्ट्राने, जर भारताने जर चांगलं दूध पिलं तर सशक्त भारत होईल. सशक्त भारत म्हणजेच हे भारताचं भविष्य आहे आणि जर तुम्ही जर चांगलं दूध पिले तर भारत सशक्त होईल. या कारणासाठी या तीन वाक्यावर विश्वास ठेवून हिंदुस्तान फीड्स ही काम करत आहे. त्यामध्ये आता जी महाराष्ट्रामध्ये योजना चालू आहे, काय योजना चालू आहे जोरात? काय आहे? काय आहे? मग आता गावातल्या संस्थेने पण एक योजना काढली तुमच्यासाठी, माझा लाडका, माझा लाडका, माझा लाडका, माझा लाडका विद्यार्थी. काय योजना आहे? माझा लाडका. शाळेत जाणारा सर्व जो काही विद्यार्थी, तो विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो, तो काय झाला? विद्यार्थी. म्हणून गावातल्या कुटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेने काय योजना काढली? माझा लाडका. या योजनेअंतर्गत <clears throat> आपल्या अभ्यासासाठी एक वही आणि आपल्या भविष्यासाठी एक वही. काय योजना आहे हिंदुस्तान फीडची? आपल्या अभ्यासासाठी आणि भविष्यासाठी. जोरात सांगा की मग. एक वही, एक वही आणि एक वही पाठीमागे, एक वही आणि एक वही. या योजनेअंतर्गत आज आपण वह्यांचं वाटप करणार आहोत, बरोबर आहे? आता किती विद्यार्थी तुमच्या पैकी आहेत जे आपल्या आई वडिलांना आई बाबा म्हणतात? किती विद्यार्थी असे आहेत की जे आपल्या आई वडिलांना आई बाबा म्हणतात? मम्मी पप्पा म्हणणारे किती आहेत? हा, काय म्हणायला पाहिजे? कुठे साहेब, आपल्याकडे जे काही दूध संस्था आहे, आपली गाय आजारी पडल्यानंतर डॉक्टर किती वेळात येतो? किती वेळात येतो?
15-20 मिनिटं घेतो.
15-20 मिनिटं घेतो. परफेक्ट. जर आपल्या गायींना जर आरोग्याच्या समस्या असतील, आपल्या गायींचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर प्रत्येक दूध उत्पादकाने अर्ध डॉक्टर तरी झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? म्हणून आपल्या प्रत्येकाने माणसांचं डॉक्टर होण्यापेक्षा आपण जनावरांचे डॉक्टर झालं पाहिजे. शिक्षक कोणाकोणाला व्हायचे? शिक्षक. हा, आपल्या आई वडिलांनंतर जर आपल्याला कोणाला जर चांगलं जर व्हावं असं वाटत असेल तर ते कोण आहेत? आपल्या आई वडिलांनंतर आपलं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर ते कोण आहेत? कोण आहेत? शिक्षकांनी तुम्हाला कधी असं म्हटलं की तुम्ही नोकरी लागल्यानंतर अर्धा पगार आम्हाला द्या? का नाही म्हटले ते? कारण त्यांना वाटतं तुमचं चांगलं व्हावं, बरोबर आहे की नाही? मिलिटरीमध्ये कोणाकोणाला जायचंय? मिलिटरी. बर. डीजे वाला कोणाकोणाला व्हायचे? डीजे वाला. हो, बरेच हात वर झाले बरं. डॉक्टर जाऊ द्या, इंजिनियर जाऊ द्या, डीजे वाला का व्हायचंय मुलांना आपल्याला? का व्हायचंय? आपल्या राजाची जयंती कशी झाली पाहिजे? कशी झाली पाहिजे? म्हणून डीजे वाला व्हायचे, वराती वाजवायसाठी नाही. खतरनाक कशी झाली पाहिजे? आता तुमच्या सर्वांच्या इच्छा, कुठे साहेब, यांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो आणि तुम्हाला 2 लाख रुपये महिना नोकरी लागो. किती लाख? पाठीमागे किती लाख? दोनवर किती शून्य?
पाच.
हा, चार. अजून?
पाच.
किती शून्य? तीन. बर, किती शून्य पाठीमागे? किती शून्य? आणि तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हिंदुस्तान फिड्स कडून हार्दिक शुभेच्छा.
आता तुम्ही नोकरीला लागले बर का, आता तुम्ही नोकरीला लागले आणि संध्याकाळी ज्या वेळेस तुम्ही कामावून घरी याल त्यावेळेस आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस जेवायचंय त्यावेळेस ताटात काय खावे लागेल? काय खावं लागेल? काय खावं लागेल? तुमच्या 2 लाख रुपये नोटांची आमटी होईल का? तुमच्या 2 लाख रुपये नोटांचा भात होईल का? मग ताटात आपल्याला काय खावं लागेल? काय खावं लागेल? मग भाजी भाकर कोण पिकवतंय? कोण पिकवतंय? आपला बाप कोण आहे मग? एवढा तरी आवाज जोरात आला पाहिजे. आपला बाप कोण आहे? आपण कोणाची मुलं आहोत? मग सगळ्यात आधी काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? मग जगाला शेतीशिवाय पर्याय, जगाला दुधाशिवाय पर्याय, जगाला आपल्या बापाशिवाय पर्याय, जगाला तुमच्याशिवाय पर्याय. म्हणून सगळ्या नोकऱ्या तुम्ही करा, पण सगळ्यात आधी काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? कारण आपल्या बापाचा सातबारा उद्या आपल्याच नावावर होणार आहे. काही डाऊट आहे का कोणाला? मग जर सातबारा आपल्याच नावावर होणार आहे तर रविवारी तरी काय झालं पाहिजे? काय झालं पाहिजे? रविवारी तरी आपल्या शेताला चक्कर मारून आलं पाहिजे. काय झालं पाहिजे मग त्यासाठी? काय झालं पाहिजे? बस आता संपूया का? चला मग शाळा सुटली. आपल्या मेन महत्वाचा कार्यक्रम राहिलेला आहे की नाही? आता शेवटचे 2 मिनिटं घेऊ का? शेवटचे 2 मिनिटं पाठीमागे घ्यायचे का? बोलले तर बर का, बोलले नाही घ्यायचं का? तो पाठीमागचा नाही म्हणतोय. हा, आपल्या गावातल्या डेअरीमध्ये ऐका, आपल्या गावातल्या डेअरीमध्ये हिंदुस्तान फिड्स या कंपनीचे हिरा आणि इंद्रनील हे पशुखाद्य येते. कुठलं पशुखाद्य येतं? हिरा आणि, जोऱ्यात एकदाच, हिरा आणि इंद्रनील आणि हिरा आणि लय लय मरगाळ्याने ना, एकदा जरा शेवट बरं का. कुठलं पशुखाद्य ते? हिरा आणि इंद्रनील आणि कोणाला खाऊ घालायचंय? कोणाला खाऊ घालायचंय? घरी गेल्यानंतर कोणाला सांगायचंय? आईला, मम्मीला नाही. कोणाला सांगायचंय? आईला. कोणाला सांगायचंय? कोणाला सांगायचंय? कारण आईचाच बाबा ऐकतात, तुमचं ऐकत. बरं झालं तुम्हीच म्हटले बरं का, आम्ही म्हणण्यापेक्षा. हा, परत एकदा रिपीट. <clears throat> कुठलं पशुखाद्य येतं? हिरा आणि इंद्रनील आणि कोणाला खाऊ घालायचंय?
कोणाला खाऊ घालायचंय? घरी गेल्यानंतर कोणाला सांगायचंय? आईला. आई कोणाला सांगणार आहे? आणायचंय कुठून? आणायचंय कुठून? काय आणायचंय? कोणतं आणायचंय? हिरा आणि
माझे नाव अदिती अभिजित सातपुते. माझे वडील दुधाचा व्यवसाय करतात. आम्हाला वह्या वाटल्याबद्दल खूप छान वाटले. धन्यवाद.
मी दुसरीमध्ये शिकतो. माझ्या वडिलांचे नाव रतन. माझे वडील दुधाचे व्यवसाय करतात. मला वह्या दिल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
टाळी वाजवा जरा, कमीत कमी टाळी तरी वाजली पाहिजे हो.
यामार्फत आपल्या सर्वांना वह्या वाटप झाला, त्याबद्दल मी हिंदुस्तान फीड्सचे मनापासून आभार मानते. त्यांनी आपल्याला खूप चांगले मार्गदर्शन केले आणि आपल्या विद्यालयास येऊन त्यांनी असे मार्गदर्शन केले. ते डबल डबल आपल्या विद्यालयास येऊ आणि आपल्याला मार्गदर्शन करावं ही मी त्यांना विनंती करते. आणि आपल्या सर्वांना वह्या वाटप झालेल्याच आहे, तर त्याबद्दल मी हिंदुस्तान फीडचे मनपूर्वक आभार मानते. आणि
ठीक आहे. माझे वडील दुधाचा व्यवसाय करतात. आम्हाला वह्या वाटल्याबद्दल मी हिंदुस्तान फीडच्या वतीने आभार मानते आणि आम्हाला जूनमध्ये 7 वह्या पाहिजे ही विनंती करते. धन्यवाद.
आज जे काही आपल्याला हिंदुस्तान फीड, माझे नाव सार्थक चैतन्य सातपुते आहे. मी आता नववी तुकडीमध्ये शिकतो. आज हिंदुस्तान फीडच्या वतीने जे आपल्याला वह्या भेटलेल्या आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद,
आभार मानतो.
आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.